गडचिरोली-चिमूर लोकसभा मतदारसंघातून सलग दोन वेळा निवडून आलेले भाजप खासदार अशोक नेते यांना यंदा हॅट्रिक करता आली नाही. काँग्रेसचे उमेदवार डॉ. नामदेव किरसान यांनी 1,41,696 इतक्या मताधिक्याने विजय मिळविला. त्यांनी भाजपा महायुतीचे उमेदवार अशोक नेते यांचा पराभव केला. डॉ. नामदेव किरसान यांना 6,17,792 मते मिळाली, तर अशोक नेते यांना 4,76,096 मते मिळाली. गडचिरोली-चिमूर लोकसभा क्षेत्रात 10 उमेदवारांनी नशीब आजमावले होते. मात्र खरा सामना भाजपचे अशोक नेते व काँग्रेसचे डॉ. नामदेव किरसान यांच्यात झाला. 19 एप्रिलला मतदान झाले. 4 जून रोजी मतमोजणी झाली. अगदी पहिल्या फेरीपासून डॉ. नामदेव किरसान यांनी पकडलेली आघाडी शेवटच्या फेरीपर्यंत कायम ठेवली. त्यांच्या मताधिक्यात फेरनिहाय वाढ होत गेली. यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यात उत्साह संचारला, तर भाजपमध्ये मात्र चिंतेचे वातावरण निर्माण झाले. लोकसभा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी संजय दैने यांनी काँग्रेसचे उमेदवार डॉ. नामदेव किरसान यांना 1,41,696 मतांनी विजयी घोषित केले. तसेच त्यांना विजयी प्रमाणपत्र प्रदान केले. याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंह उपस्थित होत्या.
चलो आगे चलो, आगे चलो.